या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी मुंडे यांनी संपूर्ण जिल्हावासियांना आवाहन केलं होतं की तीनशे पासष्ट दिवस रक्तदान शिबिर व्हावं. समस्त सिंधी समाज बांधव हे कुठल्याही सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. पूरग्रस्तांना मदत असो किंवा आरोग्य शिबिराचं आयोजन असो किंवा भगवान झुलेलाल महाराज जयंती असो, या जयंतीमध्ये मोठ्या उत्साहाने सर्व नागरिक सहभागी होत असतात. आजसुद्धा समस्त सिंधी समाज बांधव इथे जमलेले आहेत. त्यांच्यासोबत युवक वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणात इथे जमलेले आहेत आणि तो विशेष म्हणजे रक्तदान शिबिराचं आयोजन. आज मोठ्या प्रमाणात युवकांची इथे रक्तदान शिबिर शिबिराकरता उपस्थिती पाहावयास मिळत आहेत. श्री रोशनजी माखीजा यांनी अल्प कालावधीतच युवकांमध्ये एक प्रेरणास्थान आहे. एक ग्रामीण भागातील युवक आज सी ए झाला आणि आज वरुड वरुड नगरीमध्ये नागरिकांच्या सेवा देत आहेत. आज सर्वप्रथम सर तुम्हाला चुडामणी परिवारातर्फे वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा सर. आज तुमच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन होतं, काय सांगू शकाल?
अ, सर्वप्रथम अ, आज वाढदिवसाच्या सगळ्यांकडनं अ, प्रत्यक्ष अप्रत्यक्षद्वारे मिळालेल्या शुभेच्छांबद्दल धन्यवाद. आणि अ, मी धन्यवाद करतो आपल्या चुडामणी चॅनलचा की आपण अ, मला एक चान्स दिला की आपण आज या व्हिडिओमध्ये काहीतरी आपला मनोगत व्यक्त करू शकू. अ, दुसरं काही नाही सर, आपलं एकच आहे, ईश्वर आपल्याकडनं करून घेतं, हे आमची काहीच ताकद नाही आहे एवढं काही करायची. आणि आमचा समाजाचं एकच ध्येय आहे, कोणत्याही प्रकारे कोणत्याही मार्गानं सर्व सामाजिक कार्य करायचे आहे आणि समाजामध्ये एक चांगलं अ, उदाहरण म्हणून बनवून दाखवायचं आहे. आणि हे ईश्वराची कृपाच आहे की आम्ही हे सगळं करू शकतो.
चौदा जानेवारीनिमित्त प्रसिद्ध चार्टर्ड अकाउंटंट सी ए म्हणून ओळखले जाणारे रोशनजी माखीजा यांचा वाढदिवस साजरा होत आहे. त्यांचा वाढदिवस दरवर्षी काही विविध उपक्रम राबवून साजरा केला जात असतो. नुकताच मागच्या वर्षी त्यांनी बिरसा मुंडा इथे आदिवासी आश्रमशाळा इथे विद्यार्थ्यांना खाऊ वाटप झालं होतं. त्यानंतर रक-, आज रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे. विविध कार्यक्रमात सतत अग्रेसर असणारे हे माखीजा परिवार आहे आपल्यासोबत. सर, तुम्ही काय सांगू शकाल, आज सिंधी समाज बांधवाच्या रक्तदान शिबिर होत आहेत, काय सांगू शकाल?
खरं म्हटलं म्हणजे आज चौदा जानेवारी मकर संक्रांत आणि त्याच हिशोबानं आमचं आमचे सी ए रोशन माखीजा यांचा वाढदिवस. तर असं वाटते का दरवर्षी काही ना काही नवीन करून आपण वाढदिवस साजरा करावा. मागच्या वर्षी आम्ही बिरसा मुंडा आश्रमशाळेत वाढदिवस साजरा केला होता आणि यावर्षी रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. असंच वाटते का दरवर्षी अशाचप्रमाणे काही ना काही कार्यक्रम आपल्या हातून होत जावं म्हणजे चांगलं होऊ शकते समाजाचं.
या शिबिराला नुकताच मोर्शी मतदारसंघाचे आमदार चंदूभाऊ यावलकर यांनी सुद्धा भेट दिली आहे. त्यांचेच अत्यंत विश्वास असलेले सुधीरभाऊ बेलसरे आपल्यासोबत आहे. सुधीरभाऊ, आज रक्तदान शिबिराला तुम्ही सहभाग झाले, श्री रोशनजी माखीजा यांचा वाढदिवस आहे, काय सांगू शकाल?
वाढदिवस दरवर्षी ते साजरा करतात, परंतु यावर्षी त्यांनी वेगळं काम केलं आहे. डॉक्टर अनिलजी बोंडे यांचं ध्येय होतं की तीनशे पासष्ट दिवस आपण रक्तदान शिबिर घ्यायचं. मग या या याला प्रतिसाद देत रोशनभाऊ माखीजा यांनी आज रक्तदान शिबिर दिलेलं आहे. चाळीस ते पन्नास आता जणांनी रक्तदान दिलेलं आहे, आणखी पुन्हा येणार आहेत. असं भरभरून सगळ्यांनीच रक्तदानासाठी म मदत करावी. चा फार मोठं चांगलं काम केलं आहे, याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
रक्तदान ही काळाची गरज आहे. आज संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये डॉक्टर अनिलजी बोंडे यांनी आवाहन केलं होतं की तीनशे पासष्ट रक्तदान शिबिर व्हावं. त्याच विचाराला अनुसरून आज प्रसिद्ध सी ए रोशनजी माखीजा यांच्या वाढदिवसानिमित्त आज वरुड शहरामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे. मोठ्या प्रमाणात युवकांचा सुद्धा प्रतिसाद या रक्तदान शिबिराला मिळत आहे. रक्तदान शिबिर होणे काळाची गरज आहे, त्यामुळे प्रत्येकाने या शिबिराचा शिबिराचं आयोजन करावं आणि रक्तदान शिबिर व्हावं असं आज नागरिकांकडून बोललं जात आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.